सह्याद्री बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने आज पोलीस भरती प्रशिक्षण करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी वैद्य बंधू आणि त्यांच्या शेतातील मैदान त्यांनी मोफत करून दिले आहे. त्यामुळे आमदार आनंदराव पाटील तिडके यांनी त्यांचे आभार मानले आहे. येणाऱ्या काळात नांदेड दक्षिण मतदारसंघातील पोलीस भरती प्रशिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी जे काही नाहक त्रास सहन करावा लागत आहे त्यासाठी महाराष्ट्र राज्याचे क्रीडा मंत्री यांच्याकडे पाठपुरावा करून त्यांना मोठे मैदान उपलब्ध करून देणार आहे व जे कोणी या मैदानावरून पोलीस होतील त्यांना देखील माझ्याकडून शुभेच्छा. Satyaprabha news network, Nanded.
आगामी पोलीस भरती सप्टेंबरमध्ये दहा हजार पाचशे जागांची पोलीस भरती होणार आहे. अ, वैद्य बंधूंनी या ठिकाणी अ, पोलीस भरती अ, जे खाकीचे स्वप्न पाहतात अशा विद्यार्थ्यांना या ठिकाणी ग्राउंड उपलब्ध करून दिलेले आहे. अ, त्याचा शुभारंभ आप- आप- आपल्या हस्ते झालेला आहे. तसेच आपण आपल्या मनोगतातून त्यांना तुम्ही आश्वासन दिलेले की येणाऱ्या कालावधीमध्ये अ, दक्षिणमध्ये अ, मैदान उपलब्ध करून देणार, या अनुषंगाने काय सांगाल?
आज खरंच आनंदाची गोष्ट आहे. नंदू पाटील वैद्य आणि खंडू पाटील वैद्य यांनी मुलांसाठी स्वतःचं ग्राउंड उपलब्ध करून दिलेले आहे. स्वतःच्या शेतामध्ये त्यांनी ग्राउंड दिलेलं आहे. त्यानिमित्तानं त्या दोन्ही बंधूंचं मी मनापासून स्वागत करतो, कौतुक करतो. परंतु जरी आज त्यांनी ग्राउंड स्वतःच्या जागेमध्ये उपलब्ध करून दिलं असेल, ते ग्राउंड पुरेसे या ठिकाणी होत नाहीये. कारण तर जे काही विद्यार्थी आहेत त्यांना हक्काचं ग्राउंड आपल्याला लागणार आहे. यासाठी मी शासन दरबारी प्रयत्न करतोय. या राज्याचे क्रीडा मंत्री भरणे मामा यांना मी भेटून चर्चा केली, त्यांना पत्रसुद्धा दिलेले आहे. आत्ताच मी थोड्या वेळाखाली या जिल्ह्याचे क्रीडा अधिकारी यांना त्यांच्याशी फोनवरून चर्चा केलेली आहे. त्यांना विचारलं की ते आपला प्रस्ताव कुठपर्यंत आहे, तर ते म्हणले प्रस्ताव आपण पाठवलेला आहे. आपण काही दिवसामध्ये प्रयत्न करून एक हक्काचं ग्राउंड मुलांसाठी आपण उपलब्ध करून देण्याचं काम आपण पुढच्या काळामध्ये मी निश्चितपणे करणार आहे. आणि मुलांमध्ये एक चेतन चेतना निर्माण व्हावी यासाठी आपण काम पुढच्या काळामध्ये करणार आहोत. आणि जे काही मुलं या ठिकाणी विद्यार्थी आहेत त्यांचं स्वप्न आहे ते आपल्या अंगावरती खा खाकी वर्दी या ठिकाणी आली पाहिजे. निश्चितपणे त्यांनाही मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि चांगलं ग्राउंड या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे, यासाठी दोन्ही बंधूंचं मी मनापासून स्वागत करतो.